खोड्या करतो बाई, कोणाच्या वायात भरतो, कोणाची वेणी भरतो, कोणाचा पदर वरतो, किती खोड्या करतो त्यो.
हा करतो. आता ती यशोदा मावशी आहे ना, आपण तिच्याकडे जाणार आणि तिला बोलावणार आपण आणि आपल्या खोड्या तिच्याकडे सांगणार आपण.
हा हा, त्याचं नाव सांग. चालेल ना, आपण त्याचं नाव सांग.
चला का मग, चला का.
राधा निघाली बाजारीला, दयाता माणसील बाजारीला. माणसील बाजारीला.
अगं आता आपण यशोदा मावशीकडे आलो.
अगं चालतात बोलता यशोदा मावशीपाशी आलो.
हा, तिला आवाज कोण देतो मग आत्याबाईला?
मावशीबाईला आवाज आता मी देते आत्याला.
तू देते का?
अगं त्या आत्या घरात असेल ना किंवा काम धंदा करत असेल ते. तुला आवाज देऊ?
हा, द्या द्या आवाज द्या, खरंच दे.
खरंच देऊ? माझ्याकडे लक्ष दे.
काय करते ग?
अगं माझा आवाज बसला बाई, मी आवाज शकते ना.
अगं किती शक्ती बंद कर आता, शकून शकून पण खराब झाली आवाज.
काय ग आवाज देऊ?
दे मग. मी देऊ का आत्याबाईला आवाज? तू आवाज दे का मावशीला?
आताच देऊ?
आता नको देऊ ना. मग चालते का वेळेत सावधान. ते उठू गेला. देऊ आत्याबाईला आवाज? दे आवाज. अगं ए आत्याबाई,
अगं मी देते मावशीबाईला आवाज.
तू आवाज दे.
हा, तू माझ्याकडे लक्ष द्या पण चांगला.
आवाज दे, दे आवाज दे,
देऊ का आता लगेच?
लगेच दे.
काय ग, काय आवाज येतो? आमच्याने आता बाई येत नाही. मी आवाज तुझ्याने येणार, आवाज दे. पानसटपणा आहे. अगं
वाता चांगली होती ना मग तू.
मात्याबाई, तुझ्या काळ्या कृष्णानं काय खोडी केली तुला माहिती आहे का?
ए व्यवस्थित बोल.
काय
मा कृष्ण इतकं चांगलं आहे, कोणाचीच काय खोडी करू शकणार नाही.
एवढा चांगला आहे मावशीबाई, तू त्याला जण लावता, गण लावता का नाही?
हा हा गणला होता, गणला होता.
किती भरला होता?
4 पान एक छटाक.
ऐ,
ए
तुझा काळा कृष्ण काय काय खोडी करतो तुला माहिती आहे का?
काय केलं?
एका दिवसाची गोष्ट.
एकादशीची गोष्ट.
अगं एका दिवसाची गोष्ट.
हा
मावशीबाई, मी माझ्या घरून चालले होते कुमारच्या घरी मटके आणायला.
बर
मी त्या बाबाला सांगितलं 10 सोडून 20 रुपये घे, पण मला चांगलं मटकी बनवून दे.
मग
त्यानं मटकी बनवून दिली, त्याच्या दही दूध टाकून निघायला चालले ते.
हा
तुझ्या काळा मटकी कृष्ण कुठून आला काय त्यांनी माझी मान फोडून टाकली.
ज्या टायमाला तू कुंभाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
हा अशी टन्ना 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 टन्ना.
आता महादेवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा शी बद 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 बद.
अजून 2 वर्ष चांगली बाजी, मग अशी फफ फफ फफ.
का बर ग? ए काय पण बोलते काय? सगळ्या मुलींच्या खोड्या केल्या त्यानं.
बरं तू एकटीचीच नाही,
मावशीबाई माझीच नाही सगळ्यांची खोडी केली.
कोणाचं काय केलं का?
माझं पण खोडी केली का?
काय केलं?
तुला माहिती नाही का?
काय?
अगं मी घरात झोपेल होते, कुठून मला काय आला कुशाबाजी लंग्याची नाडी तोडली ते ना.
हा लंग्याची नाडी आणि तिथे कस काय हलतंय त्याचा वाला,
हा अगं आत्याबाई मी झोपेल होती ना.
म्हणजे झोप मध्ये बी कारभार करून टाके तो, एवढा बेकार आहे तो.
हा तिला एवढा बेकार दिलाय, खराब आहे तो.
असं आहे का?
त्याला शिकव, नाही तर तुला माहिती ना सगळी गोकुळ नगरी सोडून.
नाही नाही, जाऊ नका जाऊ नका. अजून कोणाचं काय केलं का?
हाय ना, कोणाच्या मी केल्या, मी तिनं त्याच्या कोड्या केल्या, बाकीचे बेकार ते झोपेले सध्या.
अगं मावशी, माझं ते नेलं ते.
हा ते
मावशीबाई ते म्हणजे काय ग?
जाऊ दे, अंदर की बात है हो.
अगं ते म्हणजे काय केलं?
जाऊ दे ना, अंदर की बात है.
अगं ते म्हणजे काय?
जांग्या
काय पण बोलते का ग?
मग तुला सांगते, अंदर की बात है, अंदर की बात है.
मावशीबाई तू त्याला शिकवलं तर ठीक, नाहीतर तुझी गोकुळ नगरी उजार करून निघावे.
हा
चला ये मुलींना, चला
ए जाऊ नका, मी महादेवाला शिकवते.
जा, त्याला लवकर शिकून येते काळाला.
ए काळ्यान पुळ्या नको करू.
अगं काळा कृष्ण येतो जाणी.
पुढे तो कृष्णा, त्याचा मायचा कृष्ण्या. अरे भाऊ कृष्ण्या, ओ कृष्ण्या, पास बुलाती है, कितना सताती है, पास बुलाती है, कितना सताती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है। जिनके सर पे ममता की दुआएं हैं, किस्मत वाले होंगे जिनकी माएं हैं। पास बुलाती है, तेरी याद सताती है।
अरे देवा, ये गडबड है बाबा.
या मायची भाजल फोंडेंची.